मी मधुसूदन प्रल्हाद गायकवाड, मध्य रेल्वे रिक्षा स्टँड रातपाळीचा अध्यक्ष आहे. आमची मागणी एवढीच आहे, ठाण्याला आम्ही वारंवार अर्ज देऊन सुद्धा आम्हाला आजपर्यंत दोन ट्रॉफिक पाहिजे होते, ते आतापर्यंत दिलेले नाहीत. ह्या आधी बी साहेब होते, त्यांना बी दहा वेळा अर्ज दिलेला आहे, आत्ता बी दिलेला आहे. आम्हाला दोन ट्रॉफिक मिळण्याची विनंती आहे. आम्हाला अ- अनधिकृत रिक्षावाले आतमध्ये येतात आणि ते त्यांच्याकडे लायसन नाही, बॅच नाही, असे किती तर रिक्षावाले आतमध्ये येतात, नंबर तोडतात आणि फोर्चमध्ये जाऊन भाडा भरतात आणि त्यांनी अरेरावी भाषा करतात. वयाचं भान नाही त्यांना. तुम्हाला मारू आम्ही, तुम्हाला असं करू, तुम्ही बाहेर तर या, हे अशी दमदाटी करतात.
आता तुमची रिक्षा संघटनेची नेमकी मागणी काय आहे?
आम्हाला दोन ट्रॉफिक पाहिजे सर. दोन ट्रॉफिक पाहिजे. दोन ट्रॉफिक आम्हाला मिळण्यास विनंती पाहिजे.
पर- आणि परवानगी जे बाहेरचे रिक्षात बसतात त्यांचं लगेज वगैरे विसरलंय की परत इथेच येतात क्यू मध्ये आम्हाला विचारायला. चालू गाडीमध्ये बसतात, रनिंग गाडीमध्ये.
हं.
त्याचा आम्ही हे घेणार नाही.
जबाबदारी घ्या.
हा, दखल घेणार नाही. हा. मग क्यू क्यू मध्ये बसावं.
एकशे चाळीस सर, एकशे चाळीस आमचे सभासद आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन आहे आणि त्यांचं आधार कार्ड आहे, त्यांचे फोन नंबर आहे.
हं.
त्यांच्या गाडीत जर काय विसरलं, त्यांनी आणून अध्यक्षाकडे देतात.
हा, असं बोला.
अध्यक्ष, अनेक वर्षापासून आपण इथं कामकाज बघतायत. नेमकी तुमची मागणी प्रशासनाकडे काय आहे आणि तुमच्या व्यवसायावर नेमका परिणाम काय होतोय हे सांगा.
गेली कित्येक वर्ष आम्ही लोकमार्गाला ट्रॉफिकची मागणी करतो. चंद्रकांत गायकवाड माझा. तर अं, वारंवार मागणी करून दोन ट्रॉफिक आम्ही दिले आहेत आम्हाला. आमची एकच मागणी आहे की आम्हाला पूर्वी तसं आम्हाला लोकमार्ग दोन ट्रॉफिक देत होते, तसं आम्हाला दोन ट्रॉफिक द्यावं आणि ती कडक कारवाई करावी त्याला.
आज किती वाजता परत भेट होणार आहे तुमची?
दहा वाजता साहेब येते ते. दहा वाजता दहा वाजता साहेब.
बरं.
साडेदहाला त्यांची भेट घेऊ आणि त्यांना आम्ही
तसं रिक्षा बंद, आता कोण जाणार नाही.
आता आमचा स्टॉप बंद केलेला आम्ही.
मागणी करू.
रिक्षा स्टॉप
आमच्या
आता सध्या बंद आहे.
जोपर्यंत आम्हाला ट्रॉफिक देत नाही तोपर्यंत बंद होणार.
आम्ही बंद ठेवणार गाड्या. लई म्हणजे लई त्रास झाला.
कुठे आहेत? हा, मग सरळ पाठवायचं आपल्या घराकडं. हा.